कुरडे दुग्धालय नांदणीच्या वतीने वैष्णवी देवी दर्शन यात्रा. नांदणी येथील कुरडे दुग्धालय यांच्या वतीने दूध उत्पादक शेतकऱ्यांना जम्मू काश्मीर येथील वैष्णवी देवी दर्शन यात्रा घडवले. विमानाने 21 जण व रेल्वेने 72 असे एकूण 93 दूध उत्पादक शेतकरी यांना दर्शन घडवून आणले. जेवण, राहण्याची सोय, प्रवासाचे खूप छान नियोजन केले होते. यावेळी कुरडे दुग्धालयाचे प्रमुख संजय कुरडे व सौ मीनाक्षी कुरडे यांनी स्वतः आई-वडिलांच्या पेक्षाही जास्त दूध उत्पादक सभासदांना सांभाळून जम्मू काश्मीर येथील वैष्णवी देवी दर्शन करून आणले. तसेच त्यांना संजय कल्याणी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी दूध उत्पादक शेतकऱ्यांनी कुरडे दुग्धालयाच्या व्यवसायवाढीस शुभेच्छा दिल्या व सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याचे महिलांनी सांगितले. तसेच कुरडे दुग्धालय नांदणीचे प्रमुख संजय कुरडे, सौ मीनाक्षी कुरडे यांना सर्व वयोवृद्ध दूध उत्पादक सभासदांनी शुभेच्छा दिल्या. पुणे येथील हनुमंत आरेकर, सौ सुरेखा आरेकर यांनी 93 दूध उत्पादक शेतकऱ्यांना पुणे येथे एक वेळचे जेवण दिले व आशीर्वाद घेतला. यावेळी सर्व दूध उत्पादक सभासदांनी कुरडे दूध व्यवसायाची भरभराटी व्हावी अशा शुभेच्छा दिल्या. वैष्णवी देवी दर्शन यात्रेचे प्रास्ताविक दत्तात्रय कदम यांनी केले. सर्वांचे आभार संदीप शंभूशेट्टी यांनी मानले. समाजकार्य न्यूजसाठी शिरोळहून तेजस्वी राजपूत.
आमचं म्हणजे व्यवस्थित नेलं आणलं आम्हाला, म्हणजे घरच्यासारखी आमची सोय केली.
छत्रपती शिवाजी महाराज
असं त्यांना असा उदंड आयुष्य मिळो आणि आम्हाला असाच प्रवास करत.
आणि त्याचा हे आदर्श आहे.
संजय भाऊजीने एवढ्या लवकर घेऊन सगळ्यांना व्यवस्थित आणले, त्यांच्याबद्दल मी अभिनंदन करते भाऊजी.
आभार, आभार.
आभार मानते. खूप मन भरून आलं आम्हाला, खूप आनंद झाला.
तो म्हणजे आपले कोरडे साहेब अशा धडाडीचे कार्यक्रम करत असतात आणि त्यांना आपल्या गाववाल्यांचा सगळ्यांचा सपोर्ट असतो. त्यांनी असेच फक्त इंडियाचेच नाही तर इंडियाच्या बाहेर सुद्धा त्यांनी घेऊन जावं अशी मी त्यांना विनंती करतो. कारण आज इंडिया आपल्या जवळ आहे, पण इंडियाचं बाहेरचं जे काय आहे, भारताच्या बाहेर पण त्यांनी घेऊन जावं. आणि त्याच्यासाठी खूप काही डॉक्युमेंटेशन लागत नाही आहे. फक्त एक passport, Aadhaar card, PAN card दिल्यानंतर पासपोर्ट निघतो. फक्त 1,500मध्ये निघतो. आपल्याकडे सगळ्या सुशिक्षित महिला आहेत, आपली मुलंसुद्धा आहेत. ऑनलाईन पासपोर्ट काढता येतं. त्याची फक्त 1,500 रुपये आहे आणि जायचा याचा जो काही ते दादा बघतीलच. तर माझी अशी विनंती आहे त्यांना की अशा टाईपचे, अशा पद्धतीचे कार्यक्रम त्यांनी जे करतात ते खूप चांगलं आहे. त्या माध्यमातून आपली त्यांची सेवा होते आणि बरेच जणांना त्याचा फायदा करता येतो. तर एक फॉरेन ट्रिप त्यांनी आपल्या नांदणीकरांसाठी किंवा आजूबाजूच्या परिसरात त्यांनी लवकरात लवकर आयोजन करावं अशी त्यांना विनंती करतो.
तुमच्या आशीर्वादाने.